नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत सव्वीस जानेवारी निमित्त सुंदर भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव केतन आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. हा भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी एकोणावीसशे पन्नासला भारतात संविधान लागू झाले. संविधान हा भारताचा सर्वोच्च कायदा आहे. संविधानाने आपल्याला समान अधिकार मिळाले. हा दिवस आपल्याला एकतेची शिकवण देतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रांनो.